श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, सर्वांच्या घरी बाप्पांचं आगमन झालेलं असेल आणि आपल्याला या अकरा दिवसांमध्ये किंवा काहींच्या घरी पाच दिवसाचा गणपती बाप्पा असेल, काहींच्या घरी दीड दिवसाचा असेल, काहींच्या घरी सात दिवसाचा असेल, तर जितक्या किती दिवसांचा बाप्पा असेल तितक्या दिवसांमध्ये आपल्याला होता होईल तितकी सेवा करायची आहे. कारण बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या घरातील, आपल्या जीवनातील सर्व विघ्न हरण्याचं काम बाप्पा करणार आहेत. आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या प्रत्येक इच्छा, आकांक्षा, स्वप्न जे काही आहे ते सर्व पूर्ण करण्यासाठी आपण सर्वात प्रथम गणपती बाप्पांची विनवणी करत असतो. कोणतंही शुभ कार्य असो, त्या शुभ कार्याची सुरुवात करताना आपण आधी गणपती बाप्पांना आमंत्रण देत असतो किंवा गणपती बाप्पांच्या पूजेपासून आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करत असतो. सांगायचं तात्पर्य असं की आपण शुभ कार्याची सुरुवात करताना बाप्पांपासून सुरुवात करतो. आज तर साक्षात बाप्पाच आपल्यासोबत आहेत, बाप्पाच आपल्या घरी आहेत, बाप्पांच्या घरामध्ये आपण राहतोय, तर आपल्याला होता होईल तितकी सेवा या दहा अकरा दिवसांमध्ये करायची आहे. आता सेवा काय करायची, तर जी तुमची कंटिन्यू कमेंट्स होती की ताई आम्हाला हवा असणारा जोडीदार, आमच्या मनासारखा जोडीदार भेटावा, यासाठी काहीतरी उपाय सांग, यासाठी काहीतरी सेवा सांग. तर आजचा हा जो उपाय किंवा ही जी सेवा आहे ही ज्यांना विवाह करायचा आहे, ज्यांच्या विवाहामध्ये खूप अडचणी आहेत, खूप समस्या आहेत, त्यांच्यासाठी आहे. हा स्वतः त्या व्यक्तीने जर हा उपाय जर केला, मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, त्यांनी जर स्वतः जर हा उपाय जर केला तर खूप उत्तम, अगदी पुढचे बाप्पा येतपर्यंत निश्चितच त्यांचा सोन्याचा संसार सुरू होईल. इतका छान हा उपाय आहे. उपाय हा तुम्ही या अकरा दिवसांमध्ये कधीही करू शकता. आता दहा दिवस राहिले, या दहा दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. कोणत्याही दिवशी केला तरी चालेल. एकदाच फक्त उपाय करायचा आहे आणि त्याच व्यक्तीने करायचा आहे. मुलगी असेल तर मुलीने करा, मुलगा लग्नाचा असेल तर मुलाने करा, तरीही चालेल, काही हरकत नाही. तर पहा, उपाय काय करायचा, कधी करायचा हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, बहुतेक वेळा असं होतं की लग्नाचं वय निघून जातं. ज्यावेळेस लग्नाचं वय असतं त्यावेळेस आपण मुलं म्हणत असतो की नाही, मला माझं शिक्षण कंप्लीट करायचं आहे, मला माझं करिअर करायचं आहे, मला माझ्या स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, मला पूर्ण सेटल व्हायचं आहे आणि त्यानंतरच लग्न करायचं आहे. आणि हे सर्व झाल्याच्या नंतरनं ज्यावेळेस आपली इच्छा असते की बाबा रे लग्न करावं, त्यावेळेस आपल्याला आपल्या मनाजोगा जोडीदार किंवा मनासारखा पार्टनर भेटत नाही किंवा आपल्या आशा, आकांक्षा, आपल्या स्वप्न जी काही असतात त्यानुसार आपल्याला आपला जोडीदार भेटत नाही. आपली इच्छा असते की आपल्याला खांद्याला खांदा देऊन चालणारा पार्टनर भेटावा, आपल्याला सुखदुःखात साथ देणारा पार्टनर भेट भेटावा किंवा आपल्या प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक डिसिजनमध्ये साथ देणारा जोडीदार भेटावा. साहजिक आहे, प्रत्येकाची ही इच्छा असते आणि प्रत्येकाची ही इच्छा असावीच. मग ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण सेवाही करणं गरजेचं आहे. पहा, भले तुमचं वय पस्तीस हो, चाळीस हो, तुमचं लग्न अजून झालं नाही, परंतु जर तुम्ही ही जर सेवा जर केली किंवा हा जर उपाय जर केला तर निश्चित पुन्हा सांगते की पुढचे बाप्पा येतपर्यंत, पुढच्या वर्षीचे बाप्पा येतपर्यंत, दोन हजार सव्वीस येतपर्यंत निश्चित तुमचा सोन्याचा संसार चालूच होणार. इतका प्रभावी आणि इतका अनुभवसिद्ध हा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, अख्खे तांदूळ सर्वांना माहिती आहे, तर अख्खे तांदूळ घ्यायचे, तांदळाचे तुकडे असतील असे घ्यायचे नाही, तर अख्खे तांदूळ घ्या. अख्खे तांदूळ घेऊन तुम्हाला काय वाटीभर घ्या, वाटीभर खूप होतात, एक वाटीभर तांदूळ घ्या. ते तांदूळाला थोडेसे हळद त्यामध्ये मिक्स करा, थोडंसं पाणी शिंपडा आणि ते तांदूळ पूर्ण पिवळे करायचे आहे. अशा हातावरती चोळा, एकदम पिवळे करायचे. हे पिवळे केलेले तांदूळ फॅन खाली थोडेसे सुकू द्या, एक एक दीड तास थोडंसं सुकू द्या. सुकल्याच्या नंतर मग ते जरा कडकडीत होतात आणि पिवळसर दिसतात, म्हणून ते थोडे सुकू द्यायचे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं पहा, आत्ता ह्या अकरा दिवसामध्ये उपाय का करायचा, तर त्याचं कारण असं आहे की आपण कोणताही उपाय करायचा म्हटलं तर लोक भरपूर असतात, पाय ओढणारे भरपूर जण असतात. काय रे बाबा तू काय करतो, कशासाठी करतो, याने खर्च असं होतं का, त्याने खर्च असं होतं का. विश्वास असणं खूप गरजेचं आहे. कारण कसं आहे, कोणताही उपाय करताना जर तुम्ही पॉझिटिव्हली जर केला तरच तुम्हाला त्याचं फळ भेटतं. कारण ब्रह्मांडसुद्धा पाहत असतो आणि ब्रह्मांड पण त्याच वेळेस साथ देतो ज्यावेळेस आपण तो उपाय पॉझिटिव्हली करतो. मनामध्ये आपल्या संयम असतो आणि मनामध्ये पॉझिटिव्हिटी असते, त्यावेळेस आपल्या आपल्याला त्या उपायाची अनुभूती येते. आता या उपायासाठी तुम्हाला अकरा गणपती बाप्पा लागणार आहेत. अकरा घरचे म्हणा, अकरा मंडळाचे म्हणा, गणपती बाप्पा लागणार आहे. म्हणून ह्या अकरा दिवसांमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं, हे अक्षदा घ्यायच्या, ह्या अक्षदा घेऊन अकरा जी मंडळ आहेत तुमच्या जवळपास जिथे कुठे गणपती बाप्पा बसतात ती जे अकरा मंडळ आहेत त्या ठिकाणी जायचं आणि त्या अक्षदा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या. उजव्या हातामध्ये अक्षदा घेऊन बाप्पांना विनंती करायची की हे बाप्पा, मी ह्या अक्षदा तुझ्या चरणी अर्पण करत आहे. ज्याप्रमाणे मी तुझ्या चरणी ह्या अक्षदा अर्पण करत आहेत किंवा ज्या प्रमा म्हणजे ज्या पद्धतीने मी ह्या अक्षदा तुझ्या डोक्यावरती अर्पण करत आहे त्याच पद्धतीने माझ्याही डोक्यावरती अक्षदा पडू दे आणि माझाही मलाही माझंही लग्न जमू दे, मलाही सुखदुःखात साथ देणारा, साता जन्माची साथ देणारा असा लाईफ पार्टनर किंवा जोडीदार भेटू दे, अशी प्रार्थना करायची आहे. ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या डोक्यावरतीच अक्षदा ठेवता येतील असं काहीतरी पहा. जर शक्यच नाही, गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा टाकणं शक्य नाही, गणपती बाप्पांची उंची खूप मोठी आहे ताई तिथपर्यंत जाणं शक्य नाही, काही गणपती बाप्पांच्या डोक्यावरती अक्षदा टाकता आल्या परंतु काही बाप्पांच्या येणं शक्य नाही, तर लांबून जरी तुम्ही फेकल्या, अक्षता जरी लांबून फेकल्या, ज्या गणपती बाप्पांपर्यंत जरी गेलात तरीही चालतील, काहीही हरकत नाही. फक्त करताना मनोभावे करा, फेकताना मनामध्ये संकल्प करा किंवा मनामध्ये ही इच्छा बोला की हे बाप्पा, आज मी तुझ्या चरणी किंवा तुझ्या मस्तकावरती ह्या अक्षता फेकत आहेत, अशाच अक्षता माझ्याही डोक्यावरती पडू दे आणि मी लवकर लवकरात लवकर माझाही सुखाचा संसार चालू होऊ दे, अशी विनंती तुम्हाला बाप्पांना करायची आहे. आणि अशा प्रकारे अकरा बाप्पांना जाऊन अकरा ठिकाणी तुम्हाला हे अक्षता थोड्या थोड्या करून बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता पहा, ह्या अक्षता घरी आणायच्या नाहीत, ज्या आहेत त्या थोड्या थोड्या धरून ती अकराही गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्या जवळपास मंडळ नाही पण शेजारी पाजारी गणपती बाप्पा आहेत, तर तिथं जाऊन उपाय केला तर चालेल का? हो, तिथे जाऊनही उपाय केला तरी चालेल, पण शेजारी पाजारी असे नसावेत की बाबा रे तू काय करतो आणि आमच्या बाप्पाच्या डोक्यावरती कशासाठी टाकतो, नक्की तुझं काय चालेल, असे टोकणारे, असे विचार विचारणारे शेजारी बहुतेक असतात. नव्याण्णव टक्के अशी लोकं असतात की बाबा रे तू काय करतो असं विचारणारं. तर हे हे होऊ नये, हे कोणी विचारू नये, यासाठी काय करायचं असतं की जे मंडळाचे बाप्पा आहेत, मंडळाच्या बाप्पाच्या तिथे जाऊन जर आपण सेवा जर केली किंवा हे अक्षता जरी अर्पण केल्या तर हे आपल्याला तिथे कोणीही विचारत नाही की बाबा रे तू काय करतो. म्हणून हा उपाय शक्यतो गुप्त स्वरूपाचा जरी म्हटलं तरी चालेल आणि तिथे मंडळाला जाऊन जर केला तर अतिशय उत्तम होईल. अशा पद्धतीने करायचं आहे. पहा, बहुतेक उपाय असे असतात की आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस कुणाला सांगायचे नसतात, नंतर न ज्यावेळेस त्याची अनुभूती येते त्यानंतर ना तुम्ही इतरांना सांगितले तरीही चालतात. आणि कसं असतं, काही लोकांचं असं असतं की आपण किती जरी पॉझिटिव्हली जरी केला तरी दहा वेळा टोकायला येतात की बाबा रे तू तर हा उपाय केला होता ना, तू तर तो उपाय केला होता ना, मग अजून तर तुझं लग्न झालंच नाही, अजून तर तुझं काही हेच झालं नाही, तेच झालं नाही, म्हणजे असे टोकणारे असतात. म्हणून जोपर्यंत आपल्याला अनुभूती येत नाही तोपर्यंत आपण उपाय कुणाला सांगायचे नाही. बहुतेक उपाय असे असतात पहा, गुप्तरूपाने जर उपाय जर केले तर ते उपाय सफल होतात. तर या उपायामुळे निश्चित तुमचं लग्न हे जमणार आहे, लग्न हे होणार आहे, तुम्हाला इच्छित असा वर वधू मिळणार आहे. त्यासाठी त्या मुलाने किंवा मुलीनेच हा उपाय करायचा आहे. अकरा दिवसातून कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी जरी उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. अनंत चतुर्थीच्या दिवसापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हा झाला विवाह जमण्यासाठीचा उपाय. आता दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय यासाठी आहे पहा, ताई आमची मुलं आमचं ऐकतच नाहीत, आमची मुलं उलट बोलतात, आमची मुलं चिडचिड करतात किंवा आमच्या मुलांचं अभ्यासामध्ये लक्षच नाही, आमची मुलं कंटिन्यू मोबाईल पाहत बसतात, कंटिन्यू टी व्ही पाहत बसतात. त्या आयांसाठी किंवा त्या मम्मी लोकांसाठी हा उपाय आहे. काय करायचं आहे पहा, तुमच्या जवळपास तायांनो जेथे कुठं बालसंस्कार केंद्र असतील किंवा जेथे बैठका असतात पहा, बैठका पण असतात बहुतेक ठिकाणी, तर जेथे बैठका असतील त्या बैठकांना आपल्या लहान मुलांना पाठवत चला. बालसंस्कार आपले स्वामी केंद्रामध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी बालसंस्कार केंद्र चालू केलेले आहेत. तुमच्याही जवळपास असेल तर तेथे तुम्ही मुलांना पाठवत चला, कारण बालसंस्कारामध्ये जी मुलं घडतात ती खूप छान मुलं घडतात. अगदी त्यांची संस्कृत आपले कालभैरव अष्टक असो, रामरक्षा असो, त्याचप्रमाणे गणपती अथर्वशीर्ष असो, हे सुद्धा त्या मुलांचं पाठ आहे. कारण ती मुलं ही बालसंस्कार केंद्रामध्ये घडलेली असतात, म्हणून ती मुलं कधीही चिडचिड करत नाही, कधीही उलट बोलत नाही. ते मुलां मुलं मराठीसुद्धा इतकं फडफड फडफड वाचतात की आपण ज्यावेळेस आरतीसाठी केंद्रामध्ये जातो त्यावेळेस आपण स्वतः म्हणतो की अरे बापरे, हा किती छोटा आहे किंवा ही किती छोटी आहे आणि किती सुंदर असं संस्कृत बोलते, किती सुंदर असं कालभैरव अष्टक म्हणते. का बरं? हे कंटिन्यू बालसंस्कारामध्ये घडलेली मुलं आहेत. तर तुम्ही हे करायचं आहे. त्याचप्रमाणे पहा, सांगायचं जर झालं तर गणपती अथर्व शीर्ष सर्वांना माहिती आहे, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जोपर्यंत बाप्पा आहेत, आता अकरा दिवस बाप्पा आहेत, तर तुम्हाला तुमच्या मुलाला किंवा मुलीला तो बाप्पांच्या समोर एक आसन टाकून बसाय बसायला लावायचं आहे, अगरबत्ती वगैरे लावायची आणि त्या बाळाला बसायला लावायचं. आणि त्या जर तो मोठा असेल, वाचण्याजोगा असेल किंवा ती वाचण्याजोगी असेल तर तिला अथर्वशीर्ष वाचायला सांगायचं. आणि अथर्वशीर्ष वाचताना त्यांचा जो उजवा हात आहे तो उजवा हात डोक्यावरती ठेव सॉरी म्हणजे अथर्वशीर्ष वाचताना जो उजवा हात आहे हा उजवा हात त्यांच्या छातीवरती ठेवायला सांगायचा, डाव्या बाजूला छातीवरती ठेवायला सांगायचा. अशा प्रकारे अकरा वेळा अथर्वशीर्ष त्या मुलाला किंवा त्या मुलीला वाचायला सांगायचं. त्यानंतर रामरक्षा जी आहे, रामरक्षा वाचताना ती डोक्यावरती हात ठेवून त्या मुलाला किंवा मुलीला रामरक्षा किमान एक वेळा वाचायला सांगायची. दिवसभरामध्ये एक वेळा रामरक्षा आणि अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायलाच लावायचं. आता मुलं लहान आहेत ताई, ती वाचताना लिहिता वाचता म्हणजे त्यांना वाचता येत नाही, तर मग तर मग काय करायचं आहे, तुम्ही वाचायला बसायचं, एक आसनावरती तुम्ही बसायचं, एक आसन त्या बाळाला द्यायचं आणि त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून तुम्हाला रामरक्षेचं पठण करायचं आहे आणि गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळा बोलायचं आहे. आता गणपती अथर्वशीर्ष बोलताना तुम्ही तुमच्या छातीवरती हात ठेवला तरी चालेल, नाही हात ठेवला तरीही चालेल, परंतु अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं. ताई आम्हालाही वाचायला जमत नाही, तर काय करायचं आहे, हात जोडून तुम्ही दोघंही बाप्पांच्या समोर बसा आणि मोबाईलवरती यू यूट्यूबवरती किंवा गुगलवरती जरी लावून दिलं आणि फक्त श्रवण जरी केलं तरीही चालेल. त्यानंतर रामरक्षा मात्र बाळाच्या डोक्यावरती हात ठेवून तुम्हाला बोलायचे आहे.
हे जरी तुम्ही अकरा दिवस किंवा आता दहा दिवस राहिले, दहा दिवसामध्ये हा जरी तुम्ही उपाय जर केला तर निश्चितच तुमची मुलं चिडचिड करायची थांबतील. तुमची मुलं जे काय उलट बोलायचे किंवा वाईट व्यसनाच्या अधीन तुमची मुलं चाललेली आहेत तर हे सर्व थांबायला मदत होईल. आता लगेचच थांबेल का? हो नाही, लगेच कोणतीच गोष्ट होत नाही. हळूहळू हळूहळू तुम्हाला बदल जाणवेल. तुम्ही स्वतःच म्हणाल की हो ताई, माझ्या मुलामध्ये किंवा माझ्या मुलीमध्ये खूप बदल झालेला आहे, ती स्वतःहून अभ्यासाला बसते किंवा स्वतःहून तिचं तिचं ती हे करते, उलट बोलणंसुद्धा कमी होईल. आणि पहा, ज्या जी मुलं रामरक्षा, गणपती अथर्वशीर्ष, त्याचप्रमाणे जी मुलं बैठकीला जातात ती मुलं वेगळेच घडतात, त्यांच्यामध्ये जे संस्कार असतात ते वेगळेच असतात. ती मुलं कधीही वाया जात नाही. कितीही वाईट वातावरण असो, कितीही सराउंडिंग एरिया कितीही खराब असो, किंवा आता समजा कलियुग आहे बाबा, सगळीकडं म्हणजे जे नको ते पाहायला भेटतं, सोशल मीडियावरती पण जे नको ते मुलांच्या दृष्टीस पडतं, मुलं वाया जातात की काय या चिंतेमध्ये आईवडील सतत असतात. तर तुम्हाला चिंता करायची गरजच पडणार नाही, का तर तुमची मुलं जी आहेत किंवा आपली जी मुलं आहेत ही भक्ती मार्गात घडलेली आहेत. त्यामुळे काय होतं, मुलं कधीही वाईट मार्गाला जाऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर काही नियम आपणही बाळगणं गरजेचं आहे. मुलांच्या समोर घरामध्ये भांडणं, वादविवाद, त्याचप्रमाणे चिडचिड करणं हे थांबवणं गरजेचं आहे. घरामध्ये भक्तिमय वातावरण ठेवणं हे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये सुद्धा होता होईल तितकी सेवा चालू करणं हे देखील गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही देवाला मानू द्या, बाप्पांना माना किंवा स्वामी आईला माना किंवा तुम्ही ज्या कोणत्या देवतेला मानता त्या देवतेचं तुम्ही करा, तुमच्याबरोबर मुलांनाही घेऊन जर तुम्ही केलं तर निश्चित तुमच्या मुलांमध्ये, तुमच्या घरामध्ये खूप बदल होताना दिसतील. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण पहा बाप्पांची सेवा करतो त्यावेळेस आपल्याला माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि माता सरस्वती मातासुद्धा प्रसन्न होते. म्हणून आपल्याला गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षाची ही जी सेवा आहे ही सेवा चालू करायची आहे. जितकी जमेल तितकी सेवा चालू करा, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीची बुद्धीचे देवता आहेत आणि आपले विघ्नहर्ता आहेत. आपल्या जीवनात भरपूर विघ्न असतात पहा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक न हजारो प्रॉब्लेम असतात, हजारो शंका असतात आणि प्रत्येक शंका सोशल मीडियावरती कोणी सांगत नाही, मान्य आहे, प्रत्येकाला प्रॉब्लेम असतात. पण ह्या प्रॉब्लेममधून जर मार्ग जर काढायचा असेल तर निश्चित आपल्याला ह्या सेवा करणं गरजेचं आहे. होता होईल तितकी सेवा करत चला. आता हे दहा दिवस राहिलेले आहेत, हे दहा दिवस वाया जाऊ देऊ नका. पहा, दहा दिवसांमध्ये तुम्हाला जितके वेळा म्हणजे आता पहा, आता एखाद्याला पा म्हणजे तुम्ही पाच वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा, सात वेळा म्हणा, तीन वेळा म्हणा किंवा एक वेळा म्हणा किंवा नऊ वेळा म्हणा, अकरा वेळेस, एकवीस वेळेस, जितक्या वेळा म्हणणं शक्य आहे तितक्या वेळेस तुम्ही म्हणू शकता. फक्त सममध्ये म्हणायचं नाही तर विषम आकडा पकडायचा आणि विषम संख्या धरून तितके गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. यामुळं तुमच्या खरंच जीवनामध्ये खूप बदल होताना दिसतील. निश्चित सांगितलेली सं संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
झालेली सेवा स्वामींचरणी, बाप्पांचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.